नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Dhanvantari distributor Nilesh Galwade from Devdhaba तालुका मलकापूर येथून. आर पी शहात्तरचं जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे धन्वंतरी कंपनीचं, हे रेग्युलरली आमच्या शेतामध्ये आम्ही सर्व पिकावरती वापरत आहोत गेल्या दोन वर्षापासून आणि त्याचे असे चमत्कारिक रिझल्ट आज बघण्यासाठी आपण स्वतःच्या आज प्लॉटवरती, लिंबूच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. माझ्याकडे हे चार सीडलेस लिंबूचे प्लांट मी लावलेले आहे आणि आज त्यांना कंप्लीट दोन वर्ष झालेले आहेत. तर आज याला ह्या वर्षी फक्त जून महिन्यामध्ये एक डोस म्हणून रासायनिकचा फॉस्फेट टाकलेला आहे, फक्त सिंगल सुपर फॉस्फेट. नंतर आज आज ऑक्टोबर महिना आहे, म्हणजे आज सात ऑक्टोबर दोन हजार वीस, म्हणजे आतापर्यंत त्याला कुठल्याच प्रकारचं केमिकल खत वापरलेलं गेलं नाही आहे. फक्त आर पी शहात्तरचं ड्रिचिंग केलेलं गेलेलं आहे आणि स्प्रे केलं गेलेलं आहे. तीन वेळेस ड्रिचिंग आणि चार वेळेस स्प्रे केलेला आहे. तर याचा आपण रिझल्ट बघू शकतो की याचं सेटिंग इथलं जबरदस्त झालेलं आहे की पूर्ण फळांनी जे झाड आहे पूर्ण वाकलेलं आहे, खाली टेकलेलं आहे आणि फळं देखील इकडे समोर घ्या, फळं देखील असे झुपक्या झुपक्यामध्ये लागलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे बघा डायरेक्टली चार चार पाच पाच सहा सहा सात सात चार. आता बघा हा चारचा गुच्छा आहे, हा तीनचा गुच्छा आहे आणि फळं पण, फळाची क्वालिटी पण शायनिंग चांगली आहे आणि साईज देखील चांगली आहे. एकदम जबरदस्त क्वालिटी दिसत आहे. आणि सेटिंग म्हटलं म्हणजे आपण सेटिंग बघूया, सेटिंग जबरदस्त झालेली आहे. हे बघा आता इथंच बघा, हा जो गुच्छा आहे आपल्याला दिसत आहे, एक दोन तीन चार पाच सहा, हा जो समोर गुच्छा आपल्याला दिसत आहे हा सहाचा गुच्छा आहे. आणि फळाची असं नाही की बा एक दोन फळ त्याच्यामध्ये कमी साईजचं आहे वगैरे काय वगैरे काही, तर टोटली सहाचे सहा फळं देखील आपल्याला सारख्याच साईजचे दिसत आहेत. शायनिंग चांगली आहे त्याच्यावरती. आणि सीडलेस लिंबू बघितला ना तर असं एवढं मोठं होत नसते, परंतु कुठल्याही केमिकलचा खताचा वापर न करता इथं हा आर पी एस शहात्तरचा अप्रतिम रिझल्ट आपण आज आपल्या शेतामध्ये बघत आहोत. आता बघा हा गुच्छा बघा तुम्ही, आता इथं स एक दोन तीन चार पाच बघा, एक दोन तीन चार पाच आणि हे खालचं सहा, इथं पण हा सहाचा गुच्छा आहे. आणि साईज देखील सर्व सर्वच लिंबूची साईज देखील स स एकसारखी आहे. बघा आता हा हा गुच्छा बघा आपण आता इथं बघा, आता एक एक दोन तीन चार पाच सहा सात, हा सातचा गुच्छा आहे टोटली. आणि असे की सारखे फळं लागलेले आहेत, एकसारखे मोठाले फळं झालेले आहेत. म्हणजे हा एक चमत्कारच म्हणावा लागेल आपल्याला आपल्या आर पी एस शहात्तरचा. पूर्ण झाड जे आहे हे हे पूर्ण फळांनी लगडलेलं आहे आणि पूर्ण असं जमिनीला टेकलेलं आहेत फळं, पूर्ण वाकलेलं झाड आहेत. आता पुढच्या प्लांटपाशी जाऊ आपण. चार चारच प्लांट मी लावलेले आहेत हे आणि याच्यावरती आम्ही हा अफलातून रिझल्ट आम्ही घेतलेला आहे. आता बघा साईज जर म्हट म्हणाल म्हणाल तर हे जे साईज आहे असं वाटतं की संत्र्याचं फळ आहे का, साईज देखील एक म्हणजे सामान्य लिंबूपेक्षा पण एकदम जबरदस्त साईज त्याची बनवून राहिली, कुठलंही रासायनिक खत न टाकता. बघा टोटली संत्र्यासारखे कोणी ओळखणार नाही पण की हे लिंबूचं प्लांट आहे म्हणून, जबरदस्त साईज बनवून राहिली. अजून कचवटच आहे, आज प आज पन्नास टक्के जे पक्व झालेलं आहे, अजून पन्नास टक्के म्हणजे अजून साईज त्याची वाढणार आहे.
काही शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की बा रासायनिक खतामुळेच आपलं पीक चांगलं भरू शकते, परंतु इथं आपण एक प्रत्यक्षात आपण इथं बघा बघू शकतो की बा कुठल्याही केमिकलचा जास्त उपयोग न करता आपण बघू शकतो. बघा हे बघा हे बघा चार आणि पाच नऊ हे दोन झुपके आहे इथं. एक दोन तीन चार पाच सहा सहा एका झुपक्यामध्ये सहा आहे, एका झुपक्यामध्ये चार आहे. हे इथं बाजूलाच तीन आहे, दोन आहे. म्हणजे बघा आता हा आपण सर्व एकत्र गुच्छ जर आपण बघितला तर बघू शकतो बघा जबरदस्त जवळजवळ एक ते दीड किलो माल एकाच ठिकाणी आहे. आणि टोटली याला ॲक्च्युली आधार द्यायचा होता पण देणं जमलं नाही. आधार दिल्यानंतर हे प्लांट अजून चांगलं ग्रोथ करणार आहे. बघा टोटली प्लांट असं चांगलं डेव्हलप झालेलं आहे. कुठल्याच प्रकारचं काही फळावरती देखील काही कुठलं काही डिफिशियन्सी नाही, काही नाही. आता बघा पुढचं प्लांट बघा, साईज देखील जबरदस्त, झुपक्याच्या झुपक्यामध्ये लागलेले आहेत फळं चांगले. बघा खरोखर हा एक चमत्कारच म्हणावा लागतो या आर पी एस शहात्तरचा, कारण रेग्युलरली जर यूज केला तर आपल्याला चमत्कार चांगला दिसणार. आपण एक वेळेस वापरणार, एका वेळेसमध्ये काही समजत नाही काय, कारण कसं जमिनीचं पी एच व्हॅल्यूनुसार आपल्याला रिझल्ट मिळत असतो. आपण बघू आता. आता बघा आपण हे एक फ्रूट आपल्याला तिथे दिसत आहे. आता हे बघा कोणी ओळखणार पण नाही की हे लेमन आहे म्हणून. साईज बघा त्याची, संत्र्यासारखी साईज झालेली आहे जबरदस्त. बघा टोटल प्लांट एक नंबर जमलेला आहे. बघा साईज, क्वालिटी देखील छान आहे, साईज पण छान आहे. आणि पूर्ण खालून जर बघितलं तर आता बघा हे समोर आपल्याला जे फ्रूट दिसत आहे लटकलेलं, ते साईज पण बघा जबरदस्त क्वालिटी आहे, साईज पण जबरदस्त आहे. आणि याचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त आर पी एस शहात्तर जे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे याच्या बेसवर आपण हे प्लांट डेव्हलप केलेलं आहे. बघा आता हे फ हे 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 फ्रूट बघा तुम्ही आता, हे बघा साईज त्याची जबरदस्त, कलर पण शायनिंग पण जबरदस्त आहे, फ्रूट पण जबरदस्त आहे. चला आता चौथ्या प्लांटजवळ जाऊ आपण. बघा ह्या ह्या प्लांट देखील पूर्ण झुपक्याच्या झुपक्यात स्वरूपामध्ये पूर्ण जमिनीला लगडलेला आहे, जमिनीला टेकलेला आहे याचं. बघा एक नंबर क्वालिटी, एक नंबर साईज, कुठलंही केमिकल न वापरता. तर ऑर्गॅनिक आर पी एस शहात्तरचे ड्रिचिंग आणि फवारे. प्रत्येक फवाऱ्यात आम्ही आर पी एस शहात्तर घेत असतो, कारण चार प्लांटला लागतेच किती. कपाशीवर जर थोडं उरलं की याच्यावर फवारा करून देतो आम्ही. जबरदस्त क्वालिटी. सर्व शेतकरी मित्रांना माझा हेच विनंती आहे की त्यांनी थोडं ऑर्गॅनिक शेतीकडे वळावं, आर आपला आर पी एस शहात्तर प्रोडक्ट वापरावं. धन्यवाद.